नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहात? तर तुमचं पुन्हा एकदा हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी, आजचा पाचवा दिवस, तर आज आमचं दुपारचं जेवण आहे. तर तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे. आता मी बाप्पाचं दर्शन करून घेतो आहे आणि परत रात्रीचं डान्स वगैरे काय असणार आहे ते बघायला भेटेल. तर असंच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला.
वंदितो हे गणराया, अर्था जाणून घे. हे रंबा लंबोदराया, सेवा मानून घे. देवा.
चला तर आता दर्शन तर झालेलं आहे आपल्या बाप्पाचं. तर आता थोड्या वेळात आरती होणार आणि जेवणाला पण सुरुवात तर झालेली आहे. सकाळपासून मी झोपलो होतो, लेट उठलो. सगळं फिनिश झालेलं आहे. लास्टला तर भात ठेवले वाटतं. भात आहे ना जन? वहिनीचं काय चालू आहे? काय वेस्टेज जायला नको ना फुलांची पण रांगोळी काढतो बघा. काय वेस्टेज जायला नको ना. इकडं रांगोळी काढायला सुरुवात केली. आणि आपण तुझं काय आहे? चला तर आता रियांश संच्या घरी आले दर्शन घ्यायला. बघा बाप्पाचं, बघा शिवलिंग मस्त केलेलं आहे. इकडे बघा रियांश. काढ काम काम कर कर.
हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं, हे गणराय.
घरी दर्शन घ्यायसाठी. काय व्हायचे?
गतीस तोळ्याची ग चिक मोत्याची माळ होती गतीस तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे.
चला तर आता बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आमचं. तर आता थोड्या वेळात आरती पण चालू होईल. तर चला चला तर आता आमची आरती स्टार्ट होणार आहे इथे बघा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना जन सुखकारी कोटी देवी जवाचे उचारी, रघु तिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू सुकर्पूर गौरा जय देव.
चला तर जेवायला तर बसलेले आहेत बघा सगळे.
इकडे या. जा आतमध्ये दादा, ये लवकर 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 आतमध्ये जा. भात देऊ का?
यांना भात दे आजला, बंधूला, पवनला. पवन बेबो, तुला काय? पापड. अरे, दुसरी पंगत भेटली ना, अजून जेवतोय का भात बरोबर. चला तर आता मी पण जेवायला बसलो बघा. समाधान मुंडे शेठ. चला तर जेवायला तर बसलोय बघा.
आणि ते अशी तू जेवली ना तर मग आम्हाला
तर मी पण जेवायला.
कोंडीकरांच्या बायका राहिल्या, आपण बसू.
कोणती घराच्या बायका राहिले. इकडे वेदू पण बसले जेवायला.
पण नको जाऊ.
दादा, वेदू पण जेवायला बसले. वेदू, इकडे बघ नुसतं मोबाईल मध्ये. बोल, काय पाहिजे? वडापाव. आता दुसऱ्यांदा भात घेतले मी बघा. आणि गट्टू पण आता जेवण वारायला आले. दीपेश, दीपेश चाळीस वाला. चला तर आता जेवण तर झालेलं आहे माझं. आता इकडे बसले बघा सर्व लेडीज लोक. हे लाचची पंगत असणार आहे मला असं वाटतंय. आणि गट्टू जेवण वाढतंय वाटतंय ना? हा? जेवण वाढलं जाते का तू? इथं रेंज येत नाही. वेदू, काय करताय? वेदू, जेवलास? इकडे बघ. आता आमचं जेवण झाल्यानंतर साफसफाई करायला घेतले बघा. कामवाली बायका आली सगळे आपली इथं. मग कामवाले. अरे बॉल पिसल ना रे. चाललेलं आहे आमचा बघा.
पोलीस दादा आला, पोलीस दादा.
आता सगळी गँग आलेली आहे बघा साहित्याची. बाबा, भाऊ.
चालू आहे का?
बस राहिलेलं जेवण घ्यायला आले बघा वेदिका. आता जी काय भाजी असेल ते घेऊन जा आता. ही बघ.
बिर्याणी बनवा चालले, व्हेज.
बिर्याणी बनवायला नाही, भाजी घेऊन जा राहिलेली आहे इकडे. चला तर आता आरती स्टार्ट होणार आहे आमची. बघू शकतो आम्ही. आणि हे बघा चहा येते, आरती चालू होणार बघा.
आहे. टोपी पाहिजे त्याला. टोपी पाहिजे.
टोपी पाहिजे का?
दुःखहर्ता.
त्या विघ्नाची उर्वी उर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव रत्नखचित कर तुझ गौरी कुमरा, कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो
देव जय. हिरे शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव.
बघू शकता काय बनवले प्रसादाला. काय पुरणपोळ्या,
चपाती,
चपाती आणि हे शेव का ते?
शेव.
शेवया भाजी, शेवया भाजी बनवले. चला तर आता मंडळी मी बघा टोपी घातलेली आहे आणि इकडं आमची माणसं बसले जेवायला. बघा जेवण पण झालं वाटतं, काका जेवला. आणि आता थोड्या वेळात नूडल्स पण बनवायचे नाश्त्यासाठी. बघा सामान तर आणून ठेवलं मी, सर्व सामान आणून बघा करायला तर ठेवलेली आहे मी आता. आणि गट्टू काय बोलते काय? कोबी पण कापायचे, सगळ्या कापायचे साठी सांगितले मारायला. बघा लसूण, अद्रक, मिरची आणि चटणी बनवायचं आहे. हे काय सगळी कच्ची पण खाऊ शकतो. आणि इकडे बघा शिमला मिरची आणि कोबी पण सगळं कटिंग करून ठेवलेली आहे, कारण की 11-12 वाजता आपल्याला बनवायला सुरुवात करायला लागेल. आणि सगळी बसलेली पब्लिक, जशी पब्लिक येईल तशी आपण बनवायला घेऊ. चला
चला जाऊया.
घेतले.
आमच्या अंगाने येणार, तुझ्या अंगाने त्यांच्या. तो काय अर्थ ना.
आता उठली.
कुणी?
तर मंडळी, तर सर्व आपला रेडी तर झालेलं आहे नूडल्स बनवायचं सामान. आणि आता थोडा मी आराम करतोय, तर नंतर करू सुरुवात आपण परत. आणि इकडे बघा सर्व आमचं महिला मंडळ बसलेले आहेत बघा. मम्मी, आता ते योगेश म्हात्रे. चला तर सुरुवात तर केलेली आहे आता बघा नूडल्स मारायला. तर नूडल्स आपली झालेली आहे बघा. चला तर सुरुवात तर झालेली आहे नूडल्स वाटायची पण. इकडे बघा सुरुवात पण केलेली आहे खायची. हे बघा. ए, घे, चल.
घेतलेले चल.
ठीक आहे, बोलायची चालते.
चटणी तर काय करता, आम्ही चायनीज भेल घेऊन घरी चाललो. अगं चल.
नंदीला उठव. चला तर मंडळी, सगळी आता खाऊन झालेली आहेत म्हणून असं वाटतंय, तरी चालू आहे बघा इकडं. डबल डबल घेतले आहे सगळी आणि आता एवढं राहिलेलं आहे आणि मी पण सुरुवात करते खायला स्वतः बघा. आणि आता मी पण सुरुवात करते, तुम्ही पण या खायला. नूडल्स बनवलं आहे, मस्त गरम गरम आहे. एक नंबर लागते. हे नूडल्स खाल्ल्यानंतर आम्ही आता फोटोशूटला चालू केलं बघा. फोटोशूट बघा, फोटोशूट. इकडं पण साडी घातले, नऊवारी साडी घातले का कुठली घातली? सहावारी घातली का नऊवारी घातले? नऊवारी घातले आणि फोटोशूट चालू केलेलं आहे. आम्ही तिकडे मागं आता जाऊन फोटो चांगले. तुम्ही बघू शकता रीलची प्रॅक्टिस चालू असताना कसं इकडे एक साईडला प्रॅक्टिस करतात. मी गपच्या गप व्हिडिओ करतो यांची. आता नवीन स्टेप आणता हे बघा. आता नवीन रील चालू केले. एक तर रील झाली यांची कंप्लीट, कारण की फुल प्रॅक्टिस करते. आता ही दुसरी. आणि इकडे बघा, बारीक बारीक आहे.
चुकलं म्हणते.
मम्मी झोपले, मम्मी झोपले. मामा बघते यांची माझ्या. चला तर आता यांच्या रील आणि फोटो झालेले आहेत. तर आता आम्ही पत्ता खेळायला बसू. तर आता वाजलेत पावणे किती वाजलेत? 1:45 वाजलेत बघा. पण ते उलटा दिसतो मला. तर आता आम्ही गेल्यात आता कपडे चेंज करायला ते येतील. तर चला भेटूया आता पत्ता खेळताना. चला तर आता आम्ही खेळायला सुरुवात केलेली आहे बघा. 10-10 रुपये खेळतो, अंदर बाहेर बघा. गट्टू हातात पत्ता आहे आणि डाव बघू कोणाचा येते. उलट उलट पत्ता झाले तेव्हा आट्टा टाक पटापट चल. हा माझा आला. चल पैसे दे, चल म्हटलं. 10 रुपये देतो घे. यो.